किसी ने सच कहा है दोस्तों, समय की कीमत अखबार से पूछो, समय की कीमत अखबार से पूछो, जो सुबह चाय के साथ आपके हाथ में होता है और वही अखबार शाम को रद्दी हो जाता है. जिंदगी में जो भी हासिल करना है, जिंदगी में जो भी हासिल करना है उसे वक्त पर हासिल करो, क्योंकि जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देती है. राईट मित्रांनो, तर मी निखिल चित्रवार Spectrum Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचं मित्रांनो सर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन आणि एक इंटरेस्टिंग ट्रिक पाहणार आहोत गणिताची, फास्ट कॅल्क्युलेशनची, जेणेकरून तुम्हाला कॅल्क्युलेशन करण्यासाठी वेळ कमी लागेल. हे बघा मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी चार मेथड्स आल्या पाहिजेत. पहिली मेथड असते आपली ट्रॅडिशनल मेथड, राईट, जे आपण आतापर्यंत वापरत आलेलो आहे. पण त्या ट्रॅडिशनल मेथडने टाइम कन्झ्युमिंग जास्त आहे, टाइम खूप जास्त लागतो, बरोबर. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आउटपुट मिळण्यासाठी आपल्याला अप्रोच चेंज करावा लागेल, आपल्याला काही अशा शॉर्ट ट्रिक्स शिकून घ्याव्या लागतील जेणेकरून त्या शॉर्ट ट्रिक्स आपल्याला पुढे कामाला येतील. ठीक आहे, तर आपल्याला ट्रिक्स व्यवस्थित शिकायचे मित्रांनो, राईट. आपण या युट्यूब सिरीजमध्ये आपण हेच शिकणार आहोत, गणिताच्या एक म्हणजे ट्रिक्स कशा असतात, त्या ट्रिक्स आपण कशा प्रकारे फॉलो केल्या पाहिजेत जेणेकरून तुमचा जो एक्झामचा टाइम आहे कमीत कमी टाइममध्ये जास्तीत जास्त आउटपुट देण्यासाठी आपल्याला युटिलाइज करता येईल. तर ठीक आहे मित्रांनो, कारण एक्झाममध्ये सगळ्यांना माहिती मित्रांनो टाइम खूप महत्वाचा आहे. एक्झाम मधला प्रत्येक सेकंद ना सेकंद महत्वाचा आहे. तर प्रत्येक सेकंदाचा वापर करायला झाला आला तो एकदम टाइम मॅनेजमेंट परफेक्ट करून नक्कीच सिलेक्शनच्या जवळ पोहोचतो. आपण म्हणतो ना एक्झाममध्ये, सर मला टाइम पुरला नाही, मग मला क्वेश्चन येत होता, याचा अर्थ आपल्याला काय जमलं नाही तर टाइम मॅनेजमेंट करायला जमलं नाही. ठीक आहे, तर ते आपल्याला शिकायचंय. टाइम मॅनेजमेंट म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या ट्रिक्सच्या माध्यमातून कशा प्रकारे टाइम सेव्ह केला पाहिजे. ठीक आहे, तर चला तर मग मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपण एक नवीन ट्रिक शिकणार मित्रांनो गणित या विषयाची, त्याचं नाव आहे युनिट डिजिट मेथड. काय नाव आहे मित्रांनो? Unit digit method. ही तुम्हाला तलाठी भरती आणि सर्व सरळ सेवा भरती व इतर एक्झाम्स, ठीक आहे, ह्या सर्व एक्झाम्सला तुम्हाला कामाला येतील. ठीक आहे, क्लास वन पासून तर क्लास फोर पर्यंत कुठलीही एक्झाम घ्या मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला या ट्रिक्स हंड्रेड पर्सेंट काम येते. ठीक आहे, तर सुरू करू मित्रांनो आपण आजचा लेक्चर. तर मेथडचं नाव काय मित्रांनो? युनिट डिजिट मेथड, एकक स्थानिक अंक. आधी एक कन्सेप्ट समजून घ्या मित्रांनो, ही मेथड शिकण्याच्या आधी. जर समजा मी एखादा नंबर लिहिला इथं फाईव्ह फोर टू थ्री, पाच हजार चारशे तेवीस, मी हा नंबर लिहिलाय ब्लॅकबोर्डवरती. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तीन, आपण याला तीन ला युनिट डिजिट म्हणतो. काय म्हणतो? युनिट डिजिट म्हणजे एकक स्थानचा अंक म्हणतो. याला काय म्हणतो? एकक स्थानचा अंक, बरोबर. दोन ला आपण काय म्हणतो मित्रांनो? टेन्थ डिजिट. काय म्हणतो? टेन्थ डिजिट म्हणजेच काय, तर दशक स्थानचा अंक. काय म्हणतो? दशक स्थानचा अंक म्हणतो. ठीक आहे, चारला आपण काय मित्रांनो? Hundred digit. Hundred digit म्हणजे काय मित्रांनो? शतक स्थानचा अंक. काय म्हणतो याला आपण? शतक स्थानिक अंक.
शतक स्थानचा अंक. ठीक आहे, तर आपल्याला डील करायचंय फक्त युनिट डिजिट सोबत, राईट. तुम्हाला काही क्वेश्चन मित्रांनो क्विकली सॉल्व्ह होतील या मेथडनं. ठीक आहे, सर्व क्वेश्चन होणार नाहीत मान्य आहे मला, परंतु तुम्हाला काही क्वेश्चन या मेथडनं फास्ट सुटतील. मग जे क्वेश्चन या मेथडनं फास्ट सुटतात आपण ते ते क्वेश्चन याला अप्लाय करू किंवा ते क्वेश्चन फास्ट मध्ये सोडूया. ठीक आहे मित्रांनो, बघा आता जसं की एक नंबरचा क्वेश्चन दिला आपल्याला, हे समजलं मित्रांनो सगळ्यांना? युनिट डिजिट काय आहे, टेन्थ म्हणजे काय, एकक स्थान काय आहे, दशक स्थान काय आहे, शतक स्थान काय आहे, कशाला म्हणतो आपण. ठीक आहे, तर याचा अप्लाय कसा करायचा, याचा ऍप्लिकेशन कसं करायचं बघा मित्रांनो. आता जसं की मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला एक सम दिली, एक बेसिक पासून घेऊ आपण. ठीक आहे, पहिला थोडंसं बेसिक क्वेश्चन घेऊ, त्यानंतर थोडीशी आपण डिफिकल्टी लेवल वाढवूया. जसं की फर्स्ट क्वेश्चन दिला मित्रांनो, काय दिलाय, one seventy two plus twenty nine, एकशे बहात्तर अधिक एकोणतीस. ठीक आहे, आता बघा मित्रांनो ही मेथड कुठे वापरायची. सुरुवातीला काय चेक करायचं, ऑप्शन्स चेक करायचे. जसं की ए बी सी डी, हे माझ्याकडे किती ऑप्शन्स आहेत, चार ऑप्शन्स आहेत. या ऑप्शनचा युनिट डिजिट चेक करायचा मित्रांनो. काय चेक करायचं आहे, युनिट डिजिट. बघा युनिट डिजिट म्हणजे काय, इथे काय सात आहे. ठीक आहे, पुढे काय बघा मित्रांनो, इथे काय सात आहे, इथे काय आठ आहे, इथे नऊ आणि इथे एक. म्हणजे प्रत्येक ऑप्शनचा युनिट डिजिट काय मित्रांनो वेगवेगळा आहे. प्रत्येक ऑप्शनचा युनिट डिजिट वेगवेगळा आहे. ठीक आहे, मग जर प्रत्येक ऑप्शनचा युनिट डिजिट वेगळा असेल तर आपल्याला unit digit method hundred percent apply करता येते. ठीक आहे, इथं आपण हे ट्रॅडिशनल पद्धतीने जाऊन काय उपयोग आहे का, नाही. इथे आपला टाइम जास्त लागेल मित्रांनो, टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. ठीक आहे, हा एक सोपा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पटकन येऊन जाईल. ठीक आहे, तर हा अप्रोच नाही ठेवायचा मित्रांनो, आपल्याला अप्रोच कुठला ठेवायचा आहे, युनिट डिजिट मेथडचा अप्रोच ठेवायचा आहे, जेणेकरून प्रत्येक question within ten second, within twenty second solve झाला पाहिजे. ठीक आहे, तर बघू मित्रांनो मेथड काय बघा मित्रांनो, मला जर युनिट डिजिट प्रत्येक ऑप्शनचे दिलेल्या पर्यायामध्ये प्रत्येक ऑप्शनचे जर युनिट डिजिट वेगवेगळे असतील तर मला ही मेथड हंड्रेड पर्सेंट वापरता येते. तर कशी वापरायची बघा, आता इथं पहिला ऑप्शन, पहिल्या क्वेश्चन मध्ये प्रत्येक ऑप्शनचे जे युनिट डिजिट आहेत ते कसे आहेत मित्रांनो, वेगवेगळे आहेत. ठीक आहे, तर मग आता अप्लाय कशी करायची बघा. ठीक आहे, मी फक्त युनिट डिजिट सोबत डील करणार. जर मी हा क्वेश्चन ट्रॅडिशनल पद्धतीने सोडवला, ठीक आहे, ट्रॅडिशनल पद्धतीने सोडवला म्हणजे कसं सोडवणार बघा मित्रांनो, मी डायरेक्ट कॅल्क्युलेशन करणार, एकशे बहात्तर अधिक एकोणतीस, मग मी काय करणार, नऊ आणि दोन अकरा, इथं हातचा आला एक, सात आणि तीन, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा, परत हातचा एक, एक आणि एक दोन, म्हणजे हे आपण असं सोडवतो. आपण याला कसं सोडवतो, हे असं सोडवतो. ठीक आहे, पण याला वेळ लागतो मित्रांनो. ठीक आहे, हा अप्रोच चुकीचा आहे. ठीक आहे, जर युनिट डिजिट प्रत्येक ऑप्शनचे वेगवेगळे असतील तर मी डायरेक्टली सोडवणार. कसं सोडवणार बघा, मी फक्त युनिट डिजिट सोबत डील करणार. इथे किती आहे दोन, इथे किती आहे नऊ.
मला काय करायचं, फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचंय. मला फक्त प्रत्येक क्वेश्चनचा युनिट डिजिट काय हे बघून घ्यायचंय. जसं की इथं दोन आहे, इथं नऊ आहे. मी काय करणार, फक्त दोन अधिक नऊ इतकंच करणार, दोन अधिक नऊ इतकंच करणार. आणि दोन आणि नऊ किती येतं मित्रांनो, अकरा येतं. दोन आणि नऊ अकरा, शेवटी किती येतं, एक. या ऑप्शन मध्ये एक आहे का नाही, इथं सात आहे, इथं आठ आहे, इथं नऊ आहे. ऑप्शन नंबर तीन. फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये इथे शेवटी मला एक आहे, इथे काय आहे, एक आहे. मग याची गरज आहे का मित्रांनो, या मेथडची गरज आहे का? इथे तुम्हाला वेळ आहे, टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. ठीक आहे, मी फक्त युनिट डिजिट सोबत डील करणार. दोन अधिक नऊ बरोबर अकरा, म्हणजे शेवटी येतं एक आणि फक्त एकाच ऑप्शन मध्ये एक आहे. दुसऱ्या ऑप्शन मध्ये एक आहे का, नाहीये. मला या वीसशी काही घेणं देणं नाहीये मित्रांनो, मला फक्त त्या एकशी घेणं देणं आहे. शेवटी मला एक पाहिजे आणि असं एकच ऑप्शन आहे पूर्ण पर्यायामध्ये ज्याच्या शेवटी एक आहे. फॉर एक्झाम्पल इथे बघा मित्रांनो, इथे शेवटी किती आहे, चार. इथे शेवटी किती आहे, दोन. चार अधिक दोन किती येतं, सहा. म्हणजे मला शेवटी सहा पाहिजे. इथे पाच आहे, इथे सात आहे, इथे आठ आहे. पर्याय क्रमांक दोन, ऑप्शन टू, पर्याय क्रमांक दोन हे याचा आन्सर बरोबर आहे. आणि इथं हेच आन्सर बरोबर आहे. इथे तुम्हाला ट्रॅडिशनल पद्धत, परत तुम्ही हे करत बसणार, ठीक आहे, हे करत बसायची बिलकुल गरज नाही मित्रांनो. हे नऊशे बत्तीस करतो आपण, ठीक आहे. मग याला आपण काय करतो, परत हे ऍड करत बसतो, तर हा अप्रोच चुकीचा आहे. इथे तुम्हाला वेळ लागेल, टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. जर प्रत्येक ऑप्शनचे हे युनिट डिजिट हे वेगवेगळे असतील तर मी पटकन चार आणि दोन सहा करणार, माझा आन्सर फास्ट येईल. अजून एक क्वेश्चन घेऊ मित्रांनो. इथे बघा सहा, इथं सहा आहे, इथं तीन आहे. सहा अधिक तीन, सहा अधिक तीन काय येतं, नऊ. म्हणजे मला शेवटी नऊ पाहिजे. इथे काय येतं, मला अशी काय घेणं देणं नाहीये, मला शेवटी पाहिजे नऊ, राईट. आणि शेवटी नऊ फक्त एकाच ऑप्शन मध्ये, बाकी कुठल्याच ऑप्शन मध्ये शेवटी नऊ नाही. शेवटी नऊ आहे का, नाहीये, फक्त एकाच ऑप्शन मध्ये शेवटी नऊ आहे. आणि मला इथं पट ऑप्शन नंबर ए हे माझा आन्सर आहे. क्लिअर? बेसिक आधी बेस समजून घ्या. तुम्हाला डायरेक्टली हे असे क्वेश्चन्स नाही विचारणार की बाबा असे ऍडिशन करा आणि क्वेश्चन सोडवा, ठीक आहे. मी ट्रिकचा बेस समजवतोय जेणेकरून मोठे मोठे क्वेश्चन विदाऊट कॅल्क्युलेशन आपण सोडवू शकणार, ठीक आहे, विदिन सेकंद. आता इथे बघा मित्रांनो, इथे शेवटी आहे आठ, इथे शेवटी आहे नऊ. आठ आणि नऊ जर मी केलं तर येतं सतरा. आठ आणि नऊ किती येतं, आठ अधिक नऊ. फक्त युनिट डिजिट, मला फक्त एकक स्थानच्या अंकाशी घेणं देणं आहे, मी फक्त एक एक स्थान ऍड करत जाणार. आठ आणि नऊ किती येतं, सतरा. तर सतराच्या शेवटी येतं सात, म्हणजे पर्याय क्रमांक सी. मला बाकी ऑप्शनची गरज नाही. मला बाकी ऑप्शनची गरज आहे का मित्रांनो? काहीच गरज नाही. ऑप्शन एलिमिनेशन मेथड म्हणतो याला आपण. ऑप्शनचा वापर करून क्वेश्चन सोडवणे पटकन फास्ट मध्ये. इथे बघा बरं आता मित्रांनो, इथे किती आहे, एक आहे. शेवटी किती आहे, एक. इथे शेवटी किती आहे, दोन. एक अधिक दोन तीन. पर्याय क्रमांक चार. बाकी ऑप्शनशी मला काही घेणं देणं नाही. मोजून पाच सेकंदात क्वेश्चन सॉल्व्ह होतो मिळून, चार ते पाच सेकंदामध्ये. अप्रोच पाहिजे तुमचा, अप्रोच व्यवस्थित आला पाहिजे. आता हा क्वेश्चन जर मी असा सोडवत बसलो तर मला वेळ लागेल ना मित्रांनो, क्लिअरली आहे बरोबर. हा जर मी असा सोडवत बसलो four nine eight nine one, मग अधिक केलं मी नऊ हजार सातशे बत्तीस, मग हे मी ऍड करत जाणार, ठीक आहे. म्हणजे इथे मी वेळ घालणार, वेळ जाणार माझा. मी शेवटी हेच आन्सर काढणार आहे, जे माझा आन्सर आला आता मी हेच आन्सर काढणार आहे, पण इथे वेळ लागणार आहे. इथे कमीत कमी तुम्हाला दोन मिनिटं लागतील, इथे फक्त तुम्हाला दहा सेकंदामध्ये आन्सर येऊन जाईल, पाच ते दहा सेकंदामध्ये. हा फरक आहे मित्रांनो, ठीक आहे. सेम आता इथे बघा, I hope so इथपर्यंत समजलं असेल सगळ्यांना, ठीक आहे. पुढे जाऊ आपण आता.
पुढे बघा मित्रांनो, आता इथे बघा, इथला अप्रोच बघा, आता कसं काय कसं केलं पाहिजे बघा. तर आपला अप्रोच चेंज करायचा मित्रांनो. काय चेंज करायचा आहे? अप्रोच चेंज करायचा. जर तुम्ही अप्रोच चेंज कराल तरच एक्झाम क्वालिफाय कराल. कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त कशा प्रकारे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. इथे तीन संख्या आहेत मित्रांनो, त्याच्या तीनही संख्या तुम्हाला ऍड करायची गरज आहे का? बिलकुल ऍड करायची गरज नाही. कारण बघा ऑप्शन मध्ये सहा, सात, आठ, नऊ प्रत्येक युनिट डिजिट वेगळं आहे. मग परत मला हे खेळत बसायची गरज आहे का? मग हे परत बारा हजार आठशे शहाण्णव, मग मी हे अधिक करणार आठ हजार सातशे सव्वीस, मग सहा हजार तीनशे सत्तावन्न, मग हे ऍड करत बसणार. ठीक आहे, हा अप्रोच चुकीचा आहे.
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल पंच्याहत्तर हजार सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक जून ते पंधरा ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल पंच्याहत्तर हजार पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या Spectrum Academy च्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे तुम्हाला वेळ लागेल, काहीही गरज नाहीये. तुम्ही डील कशासोबत करा, फक्त युनिट डिजिट सोबत डील करा, कारण प्रत्येक ऑप्शनचे युनिट डिजिट वेगळे आहेत. मग मी फक्त युनिट डिजिट बघणार. इथे सहा आहे, सहा आणि सहा बारा, बाराचं युनिट डिजिट घ्या परत, दोन अधिक सात नऊ, दोन अधिक सात नऊ, शेवटी मला नऊ पाहिजे. फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये शेवटी नऊ आहे. मी डायरेक्ट आन्सर काढला मित्रांनो, मोजून पाच सेकंदामध्ये. आता इथे मला सत्तावीस आणि या सत्त्याण्णवशी काही घेणं देणं नाहीये, या सत्तावीस सत्त्याण्णवशी मला घेणं देणं नाहीये, मला फक्त या नऊशी घेणं देणं आहे. आणि या पर्यायामध्ये फक्त एकाच पर्यायामध्ये नऊ आहे, पर्यायामध्ये फक्त एकाच ऑप्शन मध्ये नऊ आहे, दुसऱ्या कुठल्याही ऑप्शन मध्ये नऊ आहे का? नाही. म्हणून हे आन्सर बरोबर शंभर टक्के बरोबर आहे. दुसरीकडे नऊ नाहीच आहे मित्रांनो इथे, राईट. दुसरीकडे नऊ असल्यानंतर सेम ऑप्शन असल्यावर काय करायचं ते नंतर सांगतो मी पुढच्या व्हिडिओमध्ये. डिजिट रूट मेथड म्हणतो आपण त्याला, ते नंतर सांगतो मी काय काय करायचं. शॉर्टकट असतो, प्रत्येक गोष्टीला शॉर्टकट असतो, फक्त काय पाहिजे मित्रांनो, शोधणारा पाहिजे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. आता पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो कसं सोडवायचा. बघा मोजून दहा दहा सेकंदात क्वेश्चन सॉल्व्ह होत आहे मित्रांनो. आता इथे बघा मित्रांनो, इथे शेवटी किती आहे दोन, इथे शेवटी किती आहे युनिट डिजिटला नऊ, इथे किती आहे सहा. मला फक्त एवढ्याशीच घेणं देणं आहे, म्हणजेच काय तर फक्त आणि फक्त युनिट डिजिट सोबतच मला डील करायचंय, मला बाकी काहीही डील करायचं नाही. बघा इथं आता दोन अधिक नऊ किती येतं मित्रांनो अकरा, दोन अधिक नऊ किती आलं अकरा, अकराच्या शेवटी काय आलं एक, तेवढंच घ्यायचं फक्त. अकराच्या शेवटी आलं एक आणि एक परत हे अधिक सहा, इथं आलं एक, एक अधिक सहा, एक आणि सहा सात, हे पर्याय क्रमांक एक मध्ये. दुसरीकडे कुठे सात नाहीये, इथे आठ आहे, इथे सहा आहे, इथे पाच.
म्हणून हे तिन्ही ऑप्शन चुकीचे. मग आता मला सांगा, मी फक्त सात फाइंड आउट केला, सातच ओळखला मी, चार पाच सहा पाच याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये, हे बरोबरच असणार आहे, कारण शेवटी सात कुठेच नाहीये. शेवटी सात कुठे दिसतंय का मित्रांनो? मग शेवटी जर कुठे सात नसेल तर हे ऑप्शन शंभर टक्के बरोबर आहे. विनाकारण वेळ वाया घालवायचा नाही सगळं ऍड करत बसण्यामध्ये. आपण सगळ्यांची ऍडिशन करत बसतो आणि आपण आपला वेळ वाया घालतो, अमूल्य वेळ, आणि जो खूप महत्वाचा आहे. मी नेहमी एकच म्हणतो, राईट, वक्त, समय, वेळ हा खूप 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 जास्त महत्वाचा आहे. सगळ्यात जास्त महाग काय जगामध्ये तर वेळ आहे. ठीक आहे, चला पुढे पुढे जाऊया आपण. सर आता ऍडिशन समजलं, मग सबट्रॅक्शन कसं करायचं? सबट्रॅक्शनला पण सेम रूल आहे मित्रांनो. ऍडिशन असो, सबट्रॅक्शन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काही असो मित्रांनो, तुमचा जो रूल आहे तो एकदम सेम असणार आहे. इथे पण मी तेच करणार. बघा मित्रांनो काय करणार, इथे शेवटी किती आहे सहा, इथे किती आहे दोन, युनिट डिजिटला किती आहे सहा, इथे युनिट डिजिटला किती आहे दोन. मग मी काय करणार, सहा वजा दोन, सहा वजा दोन काय येतं चार. हे फक्त पर्याय क्रमांक बी मध्ये, पर्याय क्रमांक बी मध्ये चार आहे, दुसरीकडे कुठे चार नाहीये. दुसरीकडे चार दिसतंय का बघा बरं, इथे दोन दिसतं, इथे सहा दिसतं, इथे आठ दिसतं. म्हणजे फक्त पर्याय क्रमांक दोन मध्येच चार दिलेलं आहे, दुसरीकडे कुठेही चार नाहीये. म्हणून हे ऑप्शन शंभर नाही एकशे एक टक्का बरोबर असणार आहे. ठीक आहे, पुढे बघायचं आता. इथे बघा सात दिलेले मित्रांनो, इथे नऊ दिले. सात वजा नऊ करायचे मला. काय करायचंय, सात वजा नऊ. पूर्ण डिजिट ऍड करायची गरज आहे का मित्रांनो? नाहीये. हे पूर्ण सगळं कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, कारण पर्यायामध्ये प्रत्येकाचं युनिट डिजिट वेगळं आहे. आणि मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो, ज्या पर्यायाचे प्रत्येक डिजिट म्हणजे काय, चारही ऑप्शनचे किंवा पाचही ऑप्शनचे युनिट डिजिट जर वेगवेगळे असतील तर युनिट डिजिट मेथड ही अप्लाय करायची, ही अप्लाय होते. ठीक आहे, जर सारखे असतील तर काय करायचं बघू आपण नेक्स्ट लेक्चरला. ठीक आहे, आज ही ट्रिक समजून घेऊ, उद्या परत आपण दुसरी ट्रिक, रोज आपण एक नवीन नवीन ट्रिक्स व्यवस्थित बघून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर आपण पीवायक्यू पण बघून घेऊया, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. ठीक आहे, तर बघा इथे मित्रांनो सात वजा नऊ करायचं मला. सात मधून नऊ जातील का सांगा बरं तुम्ही, सात मधून नऊ जातील का? नाही जाणार. मग सातला आपण काय करतो, सतरा करतो. मग सतरा वजा नऊ, सतरा वजा नऊ केल्यानंतर काय येत सांगा मित्रांनो, आठ येतो. पर्याय क्रमांक चार. सतरा वजा नऊ किती असतं, आठ असतं, राईट. आणि आठ कुठे बघा बरं, फक्त पर्याय क्रमांक सी मध्ये आठ आहे, बाकी कुठेही आठ नाहीये. लॉजिक वापरा मित्रांनो, ट्रिक्स वापरा, मेथड चेंज करा, अप्रोच चेंज करा. आन्सर तर सगळेच काढणार आहेत, परंतु कमीत कमी वेळेमध्ये जो आन्सर काढेल तो बाजी मारणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय ट्रिक वापरली हे कोणी विचारणार नाहीये तुम्हाला. तुम्हाला काय विचारणार आहे तर तुम्ही जे आन्सर किती वेळात काढलं हे विचारणार. ठीक आहे, म्हणून नुसतं आन्सर काढून उपयोग नाहीये, बरोबर आन्सर काढून उपयोग आहे का नाहीये. तुम्हाला ते बरोबर आन्सर कमीत कमी वेळामध्ये पण आलं पाहिजे, हे तुमचं पण टार्गेट पाहिजे. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण आता.
इथे बघा मित्रांनो, इथे पाच दिलेले, इथे तीन दिलेले. पाच वजा तीन, पाच वजा तीन इथं दोन, इथं पर्याय क्रमांक ए मध्ये दोन आहे, बाकी कुठेच दोन नाहीये. बाकी कुठे दोन आहे का? नाहीये. फक्त पर्याय क्रमांक ए मध्ये तुम्हाला दोन मिळेल, दुसरीकडे कुठेही दोन नाही. समजलं मित्रांनो? सिंपल, पाच वजा तीन दोन, संपलं. एका सेकंदात आन्सर येतो, एका सेकंदात, फ्रॅक्शन ऑफ सेकंद. ठीक आहे. पुढं आता इथं तीन वजा नऊ करायचं मला मित्रांनो. मग मला सांगा युनिट डिजिट सोबत डील करतो आपण, इथं तीन आहे, इथं नऊ आहे, तीन वजा नऊ, मला बाकी डिजिटशी काहीच घेणं देणं नाही, बाकी मिटून टाका डायरेक्ट, अशी काहीच घेणं देणं नाही आपल्याला. आता तीन मधून नऊ जातील का रे मित्रांनो? तीन मधून नऊ जातील का? नाही जाणार. मग तीनला मी काय करणार? तेरा करणार. तेरा वजा नऊ, तेरा वजा नऊ येतं चार, तेरा वजा नऊ काय येतं? चार. फक्त पर्याय क्रमांक बी मध्ये तुम्हाला चार आहे. तेरा वजा नऊ काय येतं? चार. आणि फक्त पर्याय क्रमांक बी मध्ये चार आहे, दुसरीकडे कुठेही चार नाहीये, म्हणून हा आन्सर किंवा हे जे आन्सर आहे ते शंभर टक्के बरोबर आहे. लॉजिक लावा मित्रांनो, छोट्या छोट्या गणितापासून मोठ्या मोठ्या गणिताकडे वळायचं. छोटे छोटे गणित समजून घ्या आधी, आणि ती एकदा कन्सेप्ट क्लिअर झाली की मग आपण ती मोठ्या गणिताला अप्लाय करू. ठीक आहे, तर ते पण आपण नंतर घेणार आहोत. ठीक आहे, हळूहळू स्टेप बाय स्टेप जाऊ आपण. ठीक आहे, नेक्स्ट बघा इथं आता, इथं शेवटी चार आहे, इथं शेवटी सात आहे. मला सिंपल हे याची मला काही गरज आहे का? नाही. मला फक्त काय करायचंय, चार वजा सात करायचं. आणि चार वजा सात म्हणजे चार मधून सात जातील का? तर नाहीच जाणार. मग चार मधून सात जाण्यासाठी काय करणार मी, चार ला चौदा बनवणार. चार ला काय करणार, चौदा बनवणार. चौदा वजा सात, चौदा वजा सात काय येतं, सात. शेवटी सात कुठे, पर्याय क्रमांक एक. संपलं. विदिन सेकंद तुमचा आन्सर, विदिन टेन सेकंद. ठीक आहे, पुढे आता इथे बघा तीन आहेत म्हणून घाबरून नाही जायचं. ठीक आहे, सेम ट्रिक अप्लाय करायची. काय करतो बघा मी आता, आता इथे मी काय करतो बघा मित्रांनो, इथे शेवटी नऊ आहे, इथे शेवटी तीन आहे, इथे शेवटी पाच. मला डील कोणा कोणासोबत करायचंय, फक्त आणि फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचं. बघा इथं नऊ वजा तीन शेवटी काय येतं सहा, नऊ वजा तीन सहा, आणि सहा वजा पाच, सहा वजा पाच शेवटी एक येतं, फक्त पर्याय क्रमांक एक. दुसरीकडे कुठेही एक नाही. दुसरीकडे कुठे एक आहे का मित्रांनो, तर नाही. म्हणजे काय बघा, नऊ वजा तीन येतं सहा, सहा वजा पाच येतं एक, म्हणून ऑप्शन नंबर ए हे तुमचं बरोबर आन्सर, पर्याय क्रमांक एक. बघा मोजून मला दोन सेकंद लागले, मोजून दोन सेकंदामध्ये मी आन्सर काढलं. रॅदर दॅन ही जर मी पूर्ण लिहित बसलो असतो, स्टेप बाय स्टेप काढत बसलो असतो, मला वेळ लागला असता. आता इथे पण बघा मित्रांनो, इथे नऊ आहे, इथे तीन आहे, इथे चार आहे. आता मी काय करणार, याशी मला काय घेणं देणं आहे का, बिलकुल नाही. नऊ वजा तीन येतं सहा आणि सहा वजा चार येतं दोन, पर्याय क्रमांक एक. मला बाकीशी काही घेणं देणं नाही.
मोजून दोन सेकंदात आन्सर येतं, मोजून दोन सेकंद खूप झाले. सिंपल. काय केलं बघा मी, काहीच अवघड नाहीये. काय केलं बघा, इथे नऊ आहे, शेवटी नऊ, युनिट डिजिट नऊ, इथे शेवटी तीन, इथे शेवटी चार. फक्त मी युनिट डिजिट सोबत डील करणार, मला बाकी काही घेणं देणं नाहीये. मी काय करणार, नऊ वजा तीन येतं शेवटी सहा आणि सहा वजा चार शेवटी दोन येतं, म्हणून पर्याय क्रमांक एक. दुसरीकडे कुठेही दोन नाहीये. दुसरीकडे दोन आहे का मित्रांनो? कुठेही दोन दिलेलं नाहीये, म्हणून हे तुमचं जे उत्तर आहे ते शंभर टक्के बरोबर असणार आहे, राईट. म्हणून ही मेथड एकदम व्यवस्थित वापरा मित्रांनो, खूप चांगली मेथड आहे. सर आता मल्टिप्लिकेशनला कशी वापरायची, तर सेम, ठीक आहे. आधी आपण बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार सिंपल सिंपल प्रॉब्लेम बघू, मग आपण हळूहळू डिफिकल्टी लेवल वाढवू. जास्त कॉम्प्लिकेटेड जर प्रॉब्लेम असेल तरी देखील ही मेथड कशी वापरायची हे पण आपण हळूहळू बघू, स्टेप बाय स्टेप जाऊ, ठीक आहे. आता इथे बघा मित्रांनो, इथे शेवटी आहे सात, इथे शेवटी आहे चार, आणि इथे बघा युनिट डिजिट प्रत्येकाचे वेगळे, इथे नऊ आहे, इथे सात आहे, इथे सहा आहे, इथे आठ आहे. मग इथे मला ऍक्च्युअल मध्ये सत्तावन्न गुणिले चौदा करायची गरज आहे का रे? आपण काय करतो, सत्तावन्न गुणिले चौदा करत बसतो, मग हे सात चौक अठ्ठावीस, दोन पाच चौक वीस, मग हे बावीस, मग हे करत बसतो, हे आपण खेळत बसतो. हे झालं ट्रॅडिशनल वर्क तुमचं. ट्रॅडिशनल वर्क गाढव मेहनत थोडक्यात. स्मार्ट वर्क करायचंय, स्मार्ट वर्क, घोडा गाढव फरक माहिती ना? आपण किंमत कोणाला देतो? घोड्याला देतो. का? घोडा स्मार्ट वर्क करतो, कष्ट तर गाढव जास्त करतो, पण गाढवाला कोणी किंमतच देत नाही. का देत नाही? गाढव गाढव काम करतो, हार्ड वर्क करतो खूप. आपल्याला हार्ड वर्क नाही करायचं, आपल्याला स्मार्ट बनायचंय. स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क यांचा कॉम्बो बनायचा आपल्याला. हार्डवर्क पण महत्वाचं आहे त्याच्या जागी, स्मार्ट वर्क पण महत्वाचं आहे, दोघां दोघंही महत्वाचे आहेत. जिथे हार्डवर्कची गरज आहे तिथे हार्डवर्क करा, जिथे स्मार्ट वर्कची गरज आहे स्मार्ट वर्क करा, ठीक आहे. पुढे बघा आता, तर बघा शेवटी किती येतं, सात आहे, इथे किती आहे, चार आहे, ठीक आहे. आपल्याला फक्त युनिट डिजिट सोबत डील करायचं आहे, मला बाकी काही घेणं देणं नाहीये. सात आणि चार सोबत म्हणजे बघा सात गुणिले चार, सात चौक अठ्ठावीस, शेवटी येतं आठ, इथे शेवटी आठ, फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये. दुसरीकडे कुठे आहे का मित्रांनो? फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये शेवटी आठ आहे. इथे दुसरीकडे कुठेही आठ नाहीये, इथे नऊ आहे, इथे सात आहे, इथे सहा आहे, मग येणार नाही. सात चौक अठ्ठावीस, शेवटी आठच पाहिजे मला, असा एकच ऑप्शन आहे, त्याच्या शेवटी आठ आहे, त्यासाठी मला पूर्ण गुणाकार करायची गरज नाही, ठीक आहे. सेम आता इथे पण बघा मित्रांनो, इथे सात आहे, इथे शेवटी तीन आहे, इथे शेवटी आठ आहे. मी काय करणार, फक्त युनिट डिजिट सोबतच डील करणार. कसं करणार, सात एक सात, सात त्रिक एकवीस, इथे लिहा एकवीस, शेवटी काय आलं एक, परत एक गुणिले आठ, एक गुणिले आठ, शेवटी आठ येतं फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये. मला पूर्ण गुणाकार करायची गरज आहे का? पूर्ण गुणाकार करायची गरज पडली का? बिलकुल नाही, राईट. मला फक्त आणि फक्त युनिट डिजिट सोबतच डील करायचंय, मला बाकी काही घेणं देणं नाहीये. पुढे बघू आपण आता. तर बघा इथे युनिट डिजिट काय आहे, इथे दोन आहे, इथे सात आहे, इथे आठ आहे, राईट. मला बाकी काहीच घेणं देणं नाहीये, कारण इथं ऑप्शन मध्ये पर्यायामध्ये प्रत्येकाचं युनिट डिजिट वेगवेगळं आहे, आणि जर प्रत्येकाचं युनिट डिजिट हे वेगवेगळं असेल तर मी ही मेथड हंड्रेड पर्सेंट अप्लाय करू शकतो. बघा आता इथं दोन गुणिले सात काय येतं, चौदा, चौदाच्या शेवटी काय येतं चार, आणि चार गुणिले आठ, चार आठ बत्तीस, ऑप्शन नंबर एक.
कारण इथंच दोन आहे, दुसरीकडे दोन आहे का? बत्तीस म्हणजे शेवटी दोन पाहिजे मला, बत्तीस म्हणजे शेवटी दोन पाहिजे. बघा इथं दोन गुणिले सात चौदा, चौदा शेवटी चार, आणि चार गुणिले आठ बत्तीस, आठ चौक बत्तीस म्हणजे शेवटी दोन. आणि शेवटी दोन फक्त एकाच पर्यायामध्ये, बाकी कुठल्याच पर्यायामध्ये शेवटी दोन आहे का? नाही, कुठल्याच पर्यायामध्ये शेवटी दोन नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? चला पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, कसा सोडवायचा, फास्ट मध्ये सोडवायचा. ठीक आहे, युनिट डिजिट सोबत डील करा. चेक करताना आधी कसं चेक करणार तुम्ही, पहिल्यांदा ऑप्शन चेक करा. आता इथं बघा, इथे शेवटी नऊ आहे, इथे सात आहे, इथे एक आहे, इथे तीन आहे. म्हणजे दिलेल्या ऑप्शन मध्ये प्रत्येकाचं युनिट डिजिट कसं आहे मित्रांनो, वेगवेगळं आहे. मग मी युनिट डिजिट पद्धत वापरू शकतो. कशी वापरायची बघा, इथे शेवटी सात, इथे नऊ, इथे एक, इथे तीन. बस फक्त एवढ्या सोबतच डील करायचं मला. कसं करणार बघा, सात नव्वे त्रेसष्ट, त्रेसष्टच्या शेवटी काय येतं तीन, परत तीन गुणिले एक काय येतं तीनच येतं, आणि परत मग तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, फक्त पर्याय क्रमांक ए मध्ये नऊ आहे. राईट. मग या अंकाशी काही घेणं देणं नाहीये, मला फक्त नऊशे घेणं देणं आहे, मला नऊ पाहिजे होता. आणि या ऑप्शन मध्ये फक्त एकाच ऑप्शन मध्ये नऊ आहे, दुसरीकडे कुठेही नऊ दिलेलं नाही, फक्त पर्याय क्रमांक ए मध्ये तुम्हाला नऊ दिलेले. ठीक आहे, म्हणून हे ऑप्शन तुमचं बरोबर असेल. क्लिअर आहे मित्रांनो? काय केलं बघा, मी फक्त युनिट डिजिट सोबत डील केलं. इथे सात, इथे नऊ, इथे एक, इथे तीन. मी काय केलं, सात नव्वे त्रेसष्ट, शेवटी येतं तीन, परत तीन गुणिले एक शेवटी येतं तीन, आणि परत तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ. हे नऊ हे फक्त एकाच ऑप्शन मध्ये, दुसऱ्या कुठल्याच ऑप्शन मध्ये नऊ नाहीये. मला एकक स्थानी नऊ हवंय, बाकी मला काही घेणं देणं नाहीये, आणि एकाच ऑप्शन मध्ये नऊ दिलेले. बघा मला पूर्ण करायची गरज पडली, कारण मी असं करत बसलो का, खेळत बसलो का याला, त्याला वेळ लागला असता ऑब्व्हियसली. मी असं करत बसलो का, सदोतीस गुणिले एकोणचाळीस, मग मी हे काढलं, राईट, मग परत याला गुणिले काय केलं, परत गुणिले काय केलं एक्केचाळीस केलं, मग परत याला गुणिले त्रेचाळीस, मग हे आपण असं करत बसतो, यानं वेळ लागतो, टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. अप्रोच चेंज करा, ऑप्शन्स बघा काय दिलेत, त्या ऑप्शन नुसार ठरवा आपल्याला पुढे कसं जायचंय, कुठली मेथड वापरायची, कुठली शॉर्ट ट्रिक अप्लाय होते का बघा. नाहीच काय अप्लाय होते तरच मग ट्रॅडिशनल पद्धत वापरा, त्याशिवाय ट्रॅडिशनल पद्धत वापरायची गरजच नाही ना, ट्रिकने मला सॉल्व्ह होतोय डायरेक्टली. ठीक आहे, तर समजलं का मित्रांनो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार. ठीक आहे, तर भागाकाराला पण ही ट्रिक अप्लाय होते. ठीक आहे, तर आपण ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहूया. ठीक आहे, ती कशा प्रकारे अप्लाय करायची, राईट. काही क्वेश्चन्स पण पीवायक्यू वगैरे आपण सगळे व्यवस्थित घेणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, सर आता इथे दोन आहे, इथे सहा आठ आहे, इथे सहा आहे, इथे चार आहे, सर प्रत्येक ऑप्शनचं युनिट डिजिट वेगवेगळं होतं म्हणून ही पद्धत वापरता आली. परंतु इन केस असं पण तर होऊ शकतं ना, प्रत्येक ऑप्शनचं युनिट डिजिट वेगवेगळा न येता सेम येऊ शकतं. इथे सोळाशे बत्तीसच्या ऐवजी सोळाशे बावीस येऊ शकतं, इथे सोळाशे अडतीसच्या ऐवजी सोळाशे बत्तीस येऊ शकतं, इथे सोळाशे बेचाळीस येऊ शकतं, इथे सोळाशे बावन्न येऊ शकतं. मग इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, मग कशी काय सर मी पद्धत अप्लाय करणार? प्रत्येकाचे युनिट डिजिट वेगवेगळं असेल तरच अप्लाय होते ही. जर युनिट डिजिट दोन ऑप्शनचे जर युनिट डिजिट सेम असतील आणि ते जर आन्सर असेल तर मग मला कसं काय कळणार? कधी कधी चारही आन्सरचे युनिट डिजिट वेगवेगळे येतील. ठीक आहे, तर मग काय करायचं, याला पण ट्रिक आहे, याला पण शॉर्टकट आहे, राईट. शोधणारा पाहिजे, अभ्यास करणारा पाहिजे, बरोबर वाट सापडते. ठीक आहे, तर आपण ते नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया. भागाकार वगैरे कसा करायचा आणि याचे थोडेसे हाय लेवलचे प्रॉब्लेम्स, या टाईपचे पण प्रॉब्लेम्स घेऊया. ठीक आहे, हे पण तुम्ही क्विकली कशा प्रकारे सोडवता येतात हे पण आपण एकदम क्विकली सोडवणार. इथं पाडा मानायची गरज नाही, इथं आपण काटछाट करत बसतो. मग इथं दोनचा पाडा, मग इथं तीनचा पाडा, नऊचा पाडा, काटछाट करतो आणि आन्सर काढतो. तर काही गरज नाही मित्रांनो, ही मेथड डायरेक्ट अप्लाय करता येते, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. ठीक आहे, आणि जर समजा प्रत्येकाचं युनिट डिजिट सेम असेल, इथे पण सहा, इथे पण सहा, इथे पण सहा, इथे पण सहा, प्रत्येकाचं युनिट डिजिट जरी सेम असेल ना तरी पण आपण डिजिट रूट मेथड वापरू शकतो. ठीक आहे, तर हळूहळू आपण ही लेक्चर सिरीज कंटिन्यू करणार मित्रांनो. तर तुम्ही डेली लेक्चर्स बघत राहा. ठीक आहे, तर आपण हे सगळ्या ट्रिक्स आपण एका कोर्समध्ये समाविष्ट केलेले आहेत. ठीक आहे, तलाठी भरती आणि इतर सेवा सरळ सेवा भरतीसाठी आपण एक कोर्स लॉन्च केलेला आहे विद्यार्थ्यांच्या हितासाठी. ठीक आहे, अशा प्रकारच्या नवीन नवीन ट्रिक्स प्रत्येक चॅप्टर्समध्ये ट्रिक्स आहेत मित्रांनो, खूप साऱ्या ट्रिक्स आहेत. राईट, तर ते शिकण्यासाठी नक्कीच तुम्ही आम्हाला जॉईन करा. राईट, तुमच्या हिताचा वापर करून, तुमच्या हिताचा विचार करून आपण एक कोर्स डिझाईन केला मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्न जो की लेटेस्ट आहे मित्रांनो, की ठीक आहे, या पॅटर्नच तुमच्या सगळ्या एक्झाम्स होणार आहेत. तर टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्न्सला अनुसरून राईट तसा आपण एक कोर्स तयार केलेला आहे. ठीक आहे, तर त्या कोर्सची फीस वगैरे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. राईट, तर या फीसवरती साठ टक्के पर्यंत तुम्हाला डिस्काउंट आहे. लवकरात लवकर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करा आणि डिस्काउंट घ्या. साठ टक्केपर्यंत तुम्हाला डिस्काउंट देण्यात येईल. ठीक आहे, या कोर्सची काही वैशिष्ट्य आहेत. ठीक आहे, याच्यावरती आपण ऑलरेडी लेक्चर बनवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स मिळून जातील. ठीक आहे, तर हा कोर्स आपण लॉन्च करतोय मित्रांनो. अशा टाईपचे वेगवेगळ्या ट्रिक्सचे, राईट, प्रत्येक चॅप्टर्समध्ये ट्रिक आहेत, फक्त तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत ते. तर आपण डायरेक्टली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. रोज तीन तासाचं आपलं लाईव्ह लेक्चर होणार आहे, ते तुम्हाला परत रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण बघता येणार आहे. ठीक आहे, तर Spectrum Academy नेहमीच विद्यार्थ्यांच्या हितासाठी नेहमीच पुढे असते. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या फायद्याचा विचार करून त्यांच्यापर्यंत अफोर्डेबल फीसमध्ये सगळी माहिती देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. ठीक आहे, तर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करा आणि नक्कीच डिस्काउंट मिळवा. ठीक आहे, कारण ही खूप सारी मोठी मेगा भरती आली आहे आपली, शासनाची मोठी मेगा भरती आहे, तर या संधीचा नक्कीच फायदा करून घ्या. आपल्याकडे टाइम खूप कमी आहे मित्रांनो, कमी टाइममध्ये जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करण्यासाठी तुम्हाला काहीतरी गायडन्स लागेल. ठीक आहे, तर तो गायडन्स आम्ही नेहमी चोवीस तास तत्पर आहोत आपल्याला देण्यासाठी. ठीक आहे, तर तोपर्यंत मित्रांनो thank you so much. आपण भेटूया आपल्या नवीन लेक्चरमध्ये अशाच प्रकारे एक नवीन इंटरेस्टिंग ट्रिक्स घेऊन. ठीक आहे, thank you so much.